श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. कबीर महाराज सांगतात, कोटी करम लागे, कोटी करम लागे रहे, एक क्रोध की लार, किया कराया सब गया, जब आया अहंकार. कबीरजींचं म्हणणं असं आहे, आपल्याला जो राग येतो, क्रोध येतो, तो केवळ एकटाच असतो, परंतु त्या क्रोधासोबत कित्येक चांगली वाईट कर्म पण येत असतात. त्याच्यासोबत, त्या रागासोबत चांगले वाईट गुण पण जोडलेले असतात आणि क्रोधाच्या, रागाच्या भरामध्ये केलेल्या कृत्यामुळे ती आपणाला भोगावी लागतात. मनुष्याच्या मनामध्ये अहंकार जागृत झाल्यानंतर त्या अहंकारामुळे त्यास चांगले वाईट काहीही कळत नाही. आणि क्रोधाच्या भरात चांगले कळत नाही. क्रोध आल्यानंतर चांगले दिसत नाही. क्रोधाच्या अग्नीमध्ये तो वाईटच करतो आणि त्यांची जी चांगली फळं असतात निष्फळ होऊन जातात. मनुष्याच्या तोंडातून निघालेली शिवी ती तर अग्नी समान आहे. क्रोध जो आहे, राग जो आहे, त्या अग्नीची, विस्तवाची धग आहे, ज्वाळा आहे. आणि निंदा त्या आगीतून, विस्तवातून निघणाऱ्या धुराप्रमाणे आहे. जो कोणी काम, क्रोध, अहंकार, जे काही विकार आहेत, वाईट विकार आहेत, यांच्यापासून दूर राहील त्याचे जीवन एकदम सुखी आणि समृद्ध राहणार. यात तीळ मात्र शंका नाही. तुकाराम महाराज म्हणतात, दया क्षमा शांती, दया क्षमा शांती तेथे देवाची वस्ती. जे का रंजले गांजले, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले. देव तेथेची जाणावा साधू तोची ओळखावा. समर्थांच्या भाषेमध्ये समर्थ रामदास स्वामी काय म्हणतात? जनी वंदे ते सर्व भावे करावे. जगामध्ये जे वंदे आहे, ज्या चांगल्या गोष्टी आहेत, ते आपण सर्व केले पाहिजे. जे वाईट आहे ते आपण करू नका, कारण ते फिरून आपल्याकडे परत येणार आहे. म्हणून जीवन जगत असताना चांगले करण्याचा प्रयत्न करा. श्रीराम जय राम जय जय राम. ओम नमो भगवते वासुदेवाय. कृष्णं वंदे जगद्गुरुं.